आज आपण बनवणार आहोत idalichatni, तर बनवूयात. हे सर्व प्रकारचं साहित्य घेतलं आहे मी. कोथिंबीर, खोबरं, ते सगळं आता मिक्सरमध्ये ॲड करायचं आहे. खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, थोडंसं पाणी टाकून मिक्सर करून घ्यायचं आहे. मिक्सर करून झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. चटणीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मोहरी, तेल आणि कढीपत्ता, थोडीशी हळद, हिंग हे सगळं ॲड करून हलवून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. वरणाला तडका देतो तसंच त्याला पण तडका द्यायचा आहे. इथे पीठ फुगलेलं आहे, रात्री भिजवत ठेवलं होतं, ते फुलले छान प्रकारे बघू शकता. आणि मग हे इडलीच्या भांड्यांना तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर ते त्याच्यामुळे तसंच टाकलं तर ते चिटकून बसेल. त्याच्यामुळे तेल लावून मगच त्याच्यामध्ये इडलीचं बॅटर ॲड करायचं आहे. इडलीचं बॅटर ॲड करून झालं की मग इडलीच्या भांड्यामध्ये लावायचे. शिजवाय ठेवलं आहे आपण. इडली रेडी झाली आता, बघू शकता. Thank you so much. Video आवडला असेल तर नक्की like, share, subscribe करा.